नमस्कार, मी कल्याणी. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का वाचनाच्या आनंद सोहळ्यामध्ये आज कोण आलं होतं? बरं चला मीच सांगते. आज वाचनाच्या आनंद सोहळ्यामध्ये आबली नावाची एक विद्यार्थिनी आली होती. ती मेंढ्यांच्या मागे सतत पळत असते, आज इथे तर उद्या तिथे. ती फक्त धावपळच करत असते. आणि ते आलं होतं आमच्या वाचनाच्या आनंद सोहळ्यामध्ये ती एक विद्यार्थिनी आली होती. मित्रांनो, ती आली होती या पाठाद्वारे, या पुस्तकामधील एका पाठाद्वारे. मित्रांनो, आम्ही या पुस्तकामधील आबली नावाचं एक पाठ वाचलं. तो पाठ आम्हा सर्वांनाच फार आवडला. आणि ती आबली एक मेंढी पाळणारी एक मुलगी जी जी की चौथीत असेल असं धरूयात. मग तिच्या मैत्रिणी माधुरी आणि मीरा तिला शाळेत आणण्यासाठी किती मेहनत करतात. आणि त्याचबरोबर त्यांचे म्हातारे गुरुजी, ते पण सॉरी म्हात्रे गुरुजी, त्यांचे ते म्हात्रे गुरुजी त्या आबलीला शाळेत आणण्यासाठी किती मेहनत करतात हे पण यामध्ये मांडलं आहे का? मांडलं आहे बरं का. कधी गाणं गातात तर कधी त्यांच्या वडिलांना भेटतात. आणि त्याचबरोबर जेव्हा त्या माधुरी आणि मीरा त्यांच्या वडिलांना पहिल्यांदा भेटायला गेल्या तेव्हा त्या एवढ्या छान बोलतात की आबलीला त्या फारच आवडतात आणि ती आबली त्यांना आपली मैत्रीण बनवते. त्यानंतर त्या माधुरी आणि मीरा त्याला एक छोटंसं बक्षीस देतात, गिफ्ट देतात. तेव्हा आणि ती मीरा ती आबली जेव्हा ते बक्षीस बघते, ते गिफ्ट बघते तेव्हा त्याला फार छान वाटतं. तेव्हापासून त्याला शिक्षणाची आवड निर्माण होते. आणि मित्रांनो, मला तर असं वाटतं की माझ्या पण जीवनामध्ये अशा एखाद्या मैत्रीण यायला पाहिजेत की जी जर आपली जर मैत्रीण एखाद्या वेळेस शाळेत नाही आली तर तिला शाळेत आणण्यासाठी थोडंसं ते हसतात, त्याला शाळेत आणण्यासाठी किती छान छान बोलतात, हे यामध्ये दिलं आहे. आपण तर माधुरी आणि मीराचं खूप काही शिकलं पाहिजे. आणि आबली नावाची ती मुलगी, त्याचं जीवन केवढं अवघड होतं बरं का, कधी इथे तर कधी तिथे. फक्त तिचंच नाही तर त्यांच्या आई वडिलांचं पण जीवन तसंच होतं. त्याच्या आई वडिलांचं पण जीवन तसंच होतं. पण त्या आबलीला जेव्हा शिक्षणाची गोडी निर्माण होते तेव्हाच त्यांचं दुसऱ्या गावात निघण्याचं टाईम येतो. मग ती जेव्हा जाते तेव्हा ती त्याच्या मैत्रिणींना एक छोटंसं गिफ्ट देते आणि त्याचबरोबर त्यांच्या गुरुजींना मेंढीच्या त्या केसापासून बनलेलं एक डस्टर देते. आणि आम्ही जेव्हा हे वाक्य वाचतो तेव्हा माझं पण आणि आमच्या गुरुजीच्या डोळ्यामधून पण टचकन पाणी भरून येतो. आम्हाला असं वाटतं की एखाद्या विद्यार्थिनीला जर शिकायचं असेल आणि त्याच वेळी जर त्याच्या मैत्रिणी बनल्या असेल आणि ते जेव्हा दुसऱ्या शाळेत जातं तेव्हा आपल्याला केवढं वाईट वाटतं ना. मला खूप वाईट वाटलं त्या आबलीविषयी. मला असं वाटलं की तिला पुढं पण शिकू दिलं पाहिजे होतं, कारण की जर तीच पुढे शिकली असती तर त्याचं स्वप्न पूर्ण झालं असतं ना. धन्यवाद. आणि मित्रांनो, मी प्रमोद प्रकाश धायगुडे सरांचे पण फार फार आभार मानते, कारण की त्यांनी ही कथा लिहिली आणि त्याद्वारे हा पुस्तक लिहिला. जर हा त्यांनी पुस्तक लिहिला नसता तर आम्हाला आबली कोण होती ते कळालंच नसतं. आणि त्याचबरोबर मी आमच्या गुरुजींचे पण फार फार आभार मानते, कारण की त्यांनी ॲमेझॉनवरून हे पुस्तक मागवलं आणि त्यानंतर आम्हाला हा पुस्तक वाचायला मिळाला. धन्यवाद.